राज्याचं जे आज अर्थ बजेट सादर झालं, त्यात असं वाटलं की शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, आमच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील आणि अजून काही फार मोठ्या घोषणा होतील, परंतु पोकळ घोषणाचा पाऊस पाडून आज हे तुटीचा अर्थसंकल्प राज्याचा सादर झाला आहे. जे आश्वासनं निवडणुकीच्या काळात दिले होते त्या काळात त्या आश्वासनाची एकही पूर्तता या बजेटमध्ये दिसून येत नाही. हे बजेट जे आहे हे सर्वसामान्य जनतेला तोंडाला पानं पुसणारे, उद्योगधंद्यांच्या सुद्धा प्रती तेवढी आस्था दिसत नाही, म्हणून हे बजेट नाकामयाब असं.